मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. आज मी आलो आहे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात. खेड तालुक्यातील चासकमान धरणातील पाणीसाठा घटल्याने धरणाच्या बुडी क्षेत्रातील जुने वाडा हे गाव पुन्हा दृष्टिक्षेपात पडू लागले आहे. त्यामुळे गावच्या स्मृतींना उजाळा मिळाला आहे. मे महिन्याच्या अखेरीस धरणातील पाण्याची पातळी खूप कमी होते आणि लुप्त झालेल्या घरांच्या अवशेषांबरोबरच नयनरम्य मंदिरे पाण्यातून वर आली आहेत. त्यामुळे या गावातील रहिवासी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत आहेत, या गावाला भेटी देत आहेत. एक्कावन्न गावे व मुख्य व्यापारी गाव असलेले वाडा गाव हे भीमा नदीच्या तीरावर वसलेले होते. मोठी बाजारपेठ, जुन्या काळातील मोठमोठे वाडे, गावात भरणारी धर्मरायाची यात्रा यामुळे गावात प्रचंड उलाढाल होत होती. चासकमान धरणाच्या बांधकामास एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरुवात झाली. धरणाचे बांधकाम सुरू होऊन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये धरणाचे काम पूर्ण झाले. या धरणाच्या जलाशयात अनेक गावे लुप्त झाली. त्यात मुख्य गाव होते ते वाडा गाव. जुने वाडा या गावातील आकर्षक पुरातन दगडी बांधकामातील महादेवाचे मंदिर आजही व्यवस्थित आहे. ग्रामदैवत धर्मराज मंदिर, मारुती मंदिर, विठ्ठल रुक्माई मंदिर, शनी मंदिर, राम मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, गणपती मंदिर, भीमाशंकर मंदिर, दत्त मंदिर ही मंदिरे पाण्याखाली लुप्त झाली. एकोणीसशे ब्याण्णव नंतर सुमारे बत्तीस वर्ष पाण्याखाली राहूनही ही मंदिरे अजूनही व्यवस्थित आहेत. चालू वर्षीही ही मंदिरे पाण्यातून वर येण्यास सुरुवात झाली असल्याने पर्यटकांबरोबरच विस्थापित झालेल्या नागरिकांसाठी पर्वणी ठरत आहे. अनेक जण जुन्या गावाला भेटी देण्यासाठी येत आहेत. मात्र पश्चिम भागातील गावांना जोडणारा पूल मात्र दिसत नाही. या ठिकाणी अनेक शासकीय कार्यालये, महाविद्यालये, शाळा, वसतिगृह, हॉटेल, राईस मिल होत्या. पाण्याखाली गेलेल्या जुना वाडा गावठाणातील तेलाचे घाणे, उघडे पडलेले अवशेष, येथील ओसाड पडलेले विटांचे ढीग पाहून अनेकांना जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. ज्यावेळी चासकमान धरण पावसाच्या पाण्याने भरत होते तेव्हा गावकरी आपलं गाव पाण्यात बुडत असताना पाहत होते. अनेकांना गहिवरून आले होते आणि हुंदके देत प्रत्येकाला रडू येत होतं, कारण आपलं गाव, आपल्या गावच्या आठवणी या पाण्यात जलसमाधीस्थ होणार होत्या. एक होतं गाव जे काळजाचं घेतं ठाव, गहिवरलेल्या भावना, हुंदके आणि वेदना, पाण्यामध्ये बुडालेले गाव माझे पाहावेना. धन्यवाद.